जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र एस कुमार. आज आपण अ, वाकडी या ठिकाणी मंगलभाऊ अ, राजपूत यांच्या शेतामध्ये आलो आहोत. शेतकरी बंधूंनो, अद्रकीच्या शेतामध्ये तुम्ही हा पूर्ण प्लॉट बघू शकता. अ, खूप काही चांगला आहे. फक्त सुरुवातीला अ, कोणाच्याही शेतामध्ये आपल्याला हेच अ, निरीक्षण दिसतं की सड लागण्याचं मुख्य कारण काय, तर ज्या ठिकाणी आपला शेताचा उतार असतो किंवा बेडची एंड असतो तर त्या ठिकाणी पाण्याचं निचरा न झाल्यामुळं आपल्याला अ, सड दिसते. यांच्याही शेतामध्ये पाण्याचा निचरा न झाल्यामुळं सुरुवातीला यांना सड दिसली, पण आपण त्यांना बादशाह दिलं. बादशाह दिल्यानंतर त्यांची सड जागेवरती थांबली. पण सध्याच्या घडीला आता अ, अद्रकीला एकशे पन्नास दिवसाच्या वरती झाल्यामुळं आपल्याला खताचा डोस देणंही खूप काही गरजेचं आहे. आणि खत व्यवस्थापन करताना अ, खूप काही शेतकऱ्यांना अ, विषय येतो की आपण कोणतं खत द्यायला पाहिजेत. आता सध्याच्या घडीला मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खतं आलेले आहेत, पण आपण शक्यतो शेतकऱ्यांना दहा सव्वीस सव्वीस आणि अठरा सेहेचाळीस ह्याच खताचा डोस सांगतो, कारण की सॉईल ॲप्लिकेशनमध्ये या खतामधील जे स्फुरद आहे तर ते आपल्या पिकाला हळूहळू भेटतं. खूप काही शेतकऱ्यांना अ, जे नवीन खत आलेले, आपण कोणत्याही खताचं नाव घेत नाही, पण डब्ल्यू एस असं त्यामध्ये लिहिलेलं असतं. डब्ल्यू एस म्हणजे वॉटर सोल्युबल, तर त्यामध्ये वॉटर सोल्युबलचं प्रमाण जास्त असल्यामुळं खूप काही शेतकऱ्यांना खतं देऊनही पाहिजे त्या श- प्रमाणात रिझल्ट भेटला नाही. तर जे वॉटर सोल्युबल असतं ते लगेच लीच आउट होऊन जातं आणि फास्ट रिझल्ट भेटतो. आणि त्यातही यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळं बहुतेक खतं हे जमिनीत लीच आउट झाल्यामुळं पाहिजे त्या प्रमाणात रिझल्ट भेटला नाही. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनी आताच्या सध्याच्या घडीला अद्रकीला अठराशे चाळीस आणि त्यासोबत टेट्रासल्फेट आणि मायक्रोन्यूटनची किट घेऊन डोस देणं गरजेचं आहे, कारण की अद्रकीचे सध्याच्या घडीला यावर्षी प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळं खूप काही खतं लीच आउट झालेले आहे. आणि त्यानंतरही खूप काही शेतकऱ्यांच्या आता या ठिकाणी आपण बघू शकतो, सध्याच्या घडीला पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला यावर्षी पाऊस होता म्हणून जास्त काही पाऊस देण्या पाणी देण्याचं काम पडलं नाही, पण आता सध्याच्या घडीला पाणी द्यावं लागत आहे. आणि ड्रिंचिंग करताना खूप काही शेतकरी असंच करतात की एक दोन तास पाऊस पाणी दिल्यानंतर लगेच मोटर बंद करून टाकता, तर तसं नाही करायला पाहिजेत, कारण की झाडाची मुळी बघा तुम्ही, ह्या झाडाची मुळी बेडच्या या ठिकाणी टोकापर्यंत आलेली आणि इकडच्या बेडची सुद्धा मुळी एकदम बेडच्या खाली उतरलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, चार पाच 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 तास पाणी दिल्यानंतर या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला दोन्ही बेडची ओल एकत्र येईल त्यावेळेस मोटर बंद करा, कारण की मुळीच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी गेलं त्याच वेळेस औषध औषधाची आळवणी करून आपल्याला पाणी व्यवस्थापन करावं लागेल. त्यासाठी शेतकऱ्यांनी पाणी व्यवस्थापनामध्ये आठ दिवसाला ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये वापसा होईल त्याच वेळेस आळवणी करायला पाहिजेत आणि त्याच वेळेस तुम्हाला कोणतेही औषध सोडायचं तर त्याच वेळेस सोडायला पाहिजेत. नेहमी सा एक तास दोन तास पाणी देऊन झाडाच्या खोडापाशी ओल टिकून ठेवून नको त्या बुरशीजन्य रोगांना किंवा जीवाणूजन्य रोगाला आपण निमंत्रण देण्यासाठी नियोजन चुकीच्या पद्धतीनं करायला नाही पाहिजे. त्यासाठी पाणी व्यवस्थापन हे जमिनीतील वापसा झाल्यानंतर एकदाच पोट भरून द्यायला पाहिजेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. Thank you.